लक्ष्मीपूजन वर्षाचं सर्वात मोठं लक्ष्मीपूजन आपण करत असतो, वर्षातून एकदाच करत असतो आणि हे लक्ष्मी प्राप्तीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. तर याच्या अगोदर आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन, आज आहे दीपावली, तर सर्व स्वामी भक्तांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर लक्ष्मीपूजन कसं करायचं, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संकल्प, आचमन सर्व काही सेवा सांगितलेल्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त लक्ष्मीपूजन सर्वात महत्त्वाचं ते सांगणार आहे, तर त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही सर्व काही सेवा जी आहे ती केंद्रामार्फत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सेम अशीच सेवा करायची आहे. अगदी सात अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला मी एकदम सांगणार आहे, तुम्हाला काही एवढं अवघड जाणार नाही सेवा करायला. तर बघा, आता गणपती बाप्पांच्या सेवेपासून आपण सुरुवात करणार आहोत, कारण अर्थात त्यांची सेवा केल्याशिवाय आपल्याला पूर्ण सेवेचं फळ मिळणारच नाहीये, त्याच्यामुळे त्यांची सेवा करायची. तर काय करायचं आहे, गणपती बाप्पांची देवघरातली मूर्ती घ्यायची, त्यांचा ध्यानमंत्र म्हणायचा, ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की मी हे जे काही सेवा करत आहे त्या सर्व सेवाचं फळ मला मिळू द्या, त्या सेवेमध्ये कोणती अडीअडचण पूजेमध्ये येऊ देऊ नका. त्यांना नमस्कार करायचा, त्याच्यानंतर त्यांच्या मूर्तीवर एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करायचा. आणि हे काही जे अभिषेक तुम्हाला सांगणार आहे ते सर्व अभिषेकाचं तीर्थ एका जागेवर जमा करून ठेवायचं, टाकून वगैरे देऊ नका. त्याच्यानंतर शेवट सांगते मी काय करायचं आहे ते. तर अभिषेक करायचा, गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, आपल्या जे पूजेच्या ठिकाणी ठेवायची, तुळ जोडपान घ्यायचं नागवेलीचं त्याच्यावर ठेवायची. त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचं, लाल फुल व्हायचं असेल तर दुर्वा वाहा. त्याच्यानंतर त्यांना गुळकुटऱ्यांचा नैवेद्य दाखवा. आता ही झाली गणपती बाप्पांच्या मूर्तीची अभिषेक अभिषेक पूजा, त्यांची पूजा झाली. त्याच्यानंतर बघा शुद्धीकरण म्हणजे काय, तर जो काही कलश आहे घेतलेला आपण पूजेमध्ये आपण कलश मांडत असतो, तो कलश घ्यायचा, पाणी भरून तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू फुलं, त्याच्यानंतर एक रुपयाचं नाणं किंवा सुपारी हे सर्व काही टाकायचं आहे. तर बघा कलशामध्ये सर्व काही टाकल्यावर आपण सप्तनद्यांचं ध्यान करायचं आहे, म्हणजे सप्तनद्यांचं पाणी त्याच्यामध्ये आहे असं स्मरण करायचं, असं स्मरण करायचं. त्याच्यानंतर त्याला तुळस वगैरे वाहून त्याची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर शंख घ्यायचा, पाणी भरून आपण जो काही देवघरामध्ये शंख ठेवतो तो शंख घ्यायचा, वाजवायचा घ्यायचा नाहीये, तो शंख घ्यायचा, त्या शंखाला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, त्याची पंचोपचार पूजा करायची, हळदी कुंकू वगैरे वाहून, अक्षता वगैरे तुळशी वाहून. त्याच्यानंतर ते पाणी शंखातलं थोडंसं पाणी त्या कलशात टाकायचं आणि थोडंसं आपण आपल्या पूर्ण पूजेवर थोडं थोडं शिंपडायचं. ही झाली शुद्धीकरण याला म्हणतात शुद्धीकरण. हे शुद्धीकरण करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण दिव्याची पूजा करायची. दिवा कारण त्या पूजेचा साक्षीदार असतो दिवा, त्याच्यामुळे दिवाची सुद्धा पूजा करायची. जो दिवा तुम्ही पूजेमध्ये घेतलेला आहे, आता पूर्ण आपण दिवे वगैरे लावतो, पूर्ण दिव्यांची पूजा करायची गरज नाही, एकच दिव्याची पूजा करायची. हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यायची. आपण आता त्याच्यानंतर ही झाली पूजेची सुरुवात. आता कुलदेवीच्या टाकाची पूजा करायची. कुलदेवीचा टाक घ्यायचा, त्याच्यावर एक वेळ श्री सुक्त म्हणून अभिषेक करायचा. परत सांगते, अभिषेकाचं तीर्थ एका जागेवर जमा करा. आज श्री सुक्त म्हणून देवीच्या टाकावर अभिषेक करायचा, टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर टाक पूजेमध्ये ठेवून द्यायचा. जोडपान घ्यायचं नागवेलीचं, त्याच्यावर टाक ठेवायचा. देवीची पंचोपचार पूजा करून घ्यायची, देवीला प्रार्थना करायची. आणि हे सर्व काही जे काही मंत्र आहेत तुम्हाला स्क्रीनवर मी त्याचे फोटो दाखवते. आता देवीचा तुम्ही मंत्र म्हणताय, पूजा करताय, त्यावेळेस हा मंत्र म्हणून देवीची पूजा करायची आहे. तर तो मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर देवीचा टाक जागेवर ठेवून पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन. आता लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीचा ध्यान मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आधी लक्ष्मीपूजन करायच्या अगोदर ध्यान मंत्र म्हणायचा. स्क्रीनवर फोटो आहे, तो ध्यान मंत्र म्हणून पूजाला सुरुवात करायची लक्ष्मीच्या. तर लक्ष्मीची पूजा म्हणजे गजलक्ष्मी. आता बघा, लक्ष्मीची पूजा म्हणजे काय, तर गजलक्ष्मी म्हणजे हत्ती. फोटो तुम्ही जे काही पूजेमध्ये हत्ती ठेवलेले आहेत, तुमचे पैसे, सोनं, चांदी जे काही तुम्ही पूजेमध्ये ठेवलेलं आहे त्याची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे हे मंत्र म्हणून. त्याच्यानंतर लक्ष्मी नारायणाचा फोटो एकत्र, लक्ष्मी नारायणाचा जे फोटो असतो, जी नारायणाचे लक्ष्मी नारायणाचे पाय दाबते असा फोटो, अशा प्रतिमेचा फोटो घ्यायचा, त्याची पूजा करायची. पूजेमध्ये ठेवलेला असतोच तो, त्याची पूजा करायची. त्याच्यानंतर ध्यान मंत्र म्हणायचा अगोदर. आता हे पण ध्यान मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर त्याचा तो ध्यान मंत्र म्हणायचा आणि लक्ष्मी नारायणाची पूजा करायची, हळदी कुंकू तुळशीपत्र वगैरे वाहून. त्याच्यानंतर कुबेर यंत्र. कुबेर यंत्र नसेल तर सा कुबेर यंत्राचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची. नागवेलीचे जोडपाने घ्यायचे, त्याच्यावर सुपारी. प्रत्येक वस्तू नागवेलीच्या पानावरच ठेवा, खाली ठेवू नका. कुबेर यंत्र झालं, श्रीयंत्र झालं, चक्रराज यंत्र झालं, देवीचा टाक झाला, गणपती बाप्पांची मूर्ती झाली, सर्व पानावर ठेवूनच तुम्हाला पूजा करायची आहे. तर यंत्र कुबेर यंत्र घ्यायचं, नसेल सुपारी घ्या, त्याच्यावर एक वेळ श्री सुक्त म्हणून अभिषेक करा. त्याच्यानंतर ती सुपारी पूजेमध्ये ठेवून द्या. त्याच्यावर त्याला हळदी कुंकू वगैरे पंचोपचार त्याची पूजा करा. आणि जो काही ध्यानमंत्र आहे तो ध्यानमंत्र तुम्हाला मी याच्यावर दाखवते. हे ध्यानमंत्र जो आहे ते पूजेच्या पूजा करायच्या यंत्राची पूजा करायच्या अगोदर तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर चक्रराज यंत्र. बघा, चक्रराज यंत्र म्हणजे आपण परांबिकेचं ध्यानमंत्र.
स्क्रीनवर दिसतोय तो मंत्र म्हणायचा आणि चक्रराज यंत्राची पूजा करायची आहे. एक वेळ श्री सुक्त म्हणून चक्रराज यंत्र असेल, श्रीयंत्र असेल त्याचा अभिषेक करा. त्याच्यानंतर बघा आता वेळ असेल तुम्हाला होत असेल तर कुंकुमार्चन करा. आणि आता जर समजा तुम्हाला पूजा करताना वेळ नसेल तर तुम्ही सर्व पूजा झाल्या, तुमचं सर्व आवरून झाल्यावर नंतर कुंकुमार्चन केलं तरीही चालतं, कारण आपल्याला येरी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला जागरण करावं लागतं. तर कुंकुमार्चन नंतर करून घ्या, अगोदर फक्त आता फक्त श्रीयंत्राची पूजाच करून घ्या. तर हा ध्यान मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसतो, तो ध्यान मंत्र म्हणायचा आणि श्रीयंत्राची पंचोपचार पूजा करून घ्यायची. अभिषेक करायचा एक वेळेस श्री सुक्त म्हणून, त्याच्यानंतर हळदी कुंकू जे काही फुलं वगैरे वाहून पंचोपचार पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर लक्ष्मीला प्रार्थना करायची, पुरणपोळीचा नैवेद्य, त्याच्यानंतर बत्ताशे, जे काही तुम्ही फराळाचं घेतलेलं आहे ते सर्व फराळाचे पदार्थ समोर ठेवायचे, त्याच्यावर तुळशीपत्र टाकायचे, खाली मंडळ करायचे. त्याच्यानंतर पंच पूर्ण नैवेद्याचं जे काही नैवेद्य आहे तो पूर्ण नैवेद्य तिथे दाखवायचा. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणजे इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसते ती प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे एक वेळेस. त्याच्यानंतर आपण जे काही पूजेमध्ये हे ठेवलेलं आहे कॅलेंडर म्हणजे आपली दिनदर्शिका, त्याचीसुद्धा पंचोपचार पूजा करायची. जी काही वही ठेवलेली आहे माता सरस्वतीचं स्वरूप म्हणून त्याच्यावर एक स्वास्तिक काढा कुंकवानी, त्याची पंचोपचार पूजा करून घ्या. डायरी जे काही ठेवलेलं आहे त्याची पंचोपचार पूजा करून घ्या. आणि ही जी काही पूजा मी तुम्हाला सांगते, एक ना एक पूजा सांगते, सेम तशीच पूजा तुम्हाला क्रमानुसार करायची आहे. त्याच्यानंतर आपली ही सगळे पंचोपचार पूजा झाल्यावर, कॅलेंडरची वगैरे पूजा झाल्यावर दुर्गा सप्तशतीमधलं तंत्रोक्त देवी सूक्त एक वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. तंत्रोक्त देवी सूक्त वाचणं झालं की त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना. क्षमा प्रार्थना ही महत्त्वाचीच आहे, कारण पूजेमध्ये काही आपल्याकडून भूलचूक माफ होत असते, काही भूलचूक म्हणजे नकळत काही चूक झाली असेल पूजा करते वेळेस तर त्याची क्षमा प्रार्थना आपण घ्यायची आहे. क्षमा बघा आता आरती आपण पाच आरत्या घेत असतो. अगोदर गणपतीची घ्यायची, त्याच्यानंतर आपण आपल्या देवीची आरती घ्यायची, त्याच्यानंतर म्हणजे पंचोपचार पाच आरत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. ती घ्यायची आणि आरती झाल्यावर आपण जे काही अभिषेक केलेला आहे, आता देवीचा अभिषेक केला, गणपती बाप्पांचा केला, त्याच्यानंतर आपण श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे सर्व काही अभिषेकाचं तीर्थ आहे ते सर्व एका जागेवर जमा करायचं आणि पूर्ण घरामध्ये ते आपण शिंपडायचं आहे. फेकून वगैरे द्यायचं नाही, शिंपडायचं. त्याच्यानंतर घरातल्या सर्वांना ते प्यायचं. I hope तुम्हाला कळालं असेल. सेम अशीच पूजा करा, एक ना एक तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे पंचोपचार पूजा कशी करायची महालक्ष्मीची, म्हणजे अगदी गणपती बाप्पांच्या पूजापासून तर ते महालक्ष्मीच्या पूजापर्यंत सर्व सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अशीच पूजा तुम्हाला करायची आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.